या आपल्याबरोबर नागरिक आहेत, आपल्याबरोबर नागरिक आहेत. नाव नाव काय आपलं?
संतोष पाटील.
काय कसं आहे वातावरण? काय
एक नंबर वातावरण आहे
सगळ्या अकलूजमध्ये का प्रभागमध्ये फक्त?
सगळ्या अकलूजमध्ये.
बरं,
शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस.
काय लोकांना आपण सरळ भेटताय म्हणजे लोकांचं काय म्हणणं येतं, लोकांचं प्रतिक्रिया काय येतात?
घर टू घर प्रचार चालू आहे. चांगला आहे प्रतिसाद.
चांगलं आहे का?
हा, चांगला आहे.
भैया या या, नमस्कार.
नमस्ते.
काय नाव काय आपलं?
धनंजय सोनवणे.
काय सा कसा आहे प्रचार सुरू आहे का?
हा, प्रचार सुरू आहे.
कोणाचा प्रचार सुरू आहे?
हे आबासाहेब सोनवणे.
बर, कसा आहे रिस्पॉन्स कसा आहे?
हां, र र हा, एक नंबरमध्ये.
आहे का?
हा, एक नंबर कार्य, एक नंबर कार्य आहे.
आबांचं कार्य कसं आहे आणि मोहिते पाटला सपोर्ट, त्यामुळे आबांची विजयाची खात्री आहे तुम्हाला.
सपोर्ट. हां, शंभर टक्के.
आपलं नाव काय सर?
अक्षय अक्षय सोनवणे.
बरं, कसं आहे प्रचार, कसा आहे चालू?
प्रचार भरपूर घर घरोघरी प्रचार चालू आहे आणि रिस्पॉन्स चांगला आहे.
कसे म्हणजे प्रचाराचे हे कसं ठरवले तुम्ही, नियोजन कसं केलं आहे?
नियोजन प्रत्येक घरी चालू आहे, प्रत्येक घरोघरी जाऊन सगळ्यांना सांगायला लागलो आहे.
होम टू होम चालू आहे
होम टू होम चालू आहे आणि सगळं काय अकलूज आहे सांगायची गरज नाही. मोहिते पाटील नाशिक आबांचं काम भरपूर आहे ह्या वॉर्डमध्ये होते आणि इथं जेवढं बी असेल ते लोकं सांगते ते काय काम वगैरे करायचं ते आहे ते आबा म्हणतात होऊन ते एकदा निवडून आले होते होऊन झालं म्हणले एक दोन महिन्यात थोडं बारीक सारीक काम राहिलेलं आहे. बाकी नाही, दहशत वगैरे काय नाही.
आणि अकलूजमध्ये दहशत आहे म्हणते ते की
आता आम्ही व्यापारी वर्गात काम वगैरे करतो, कुठं दहशत नाही काय नाही. सगळं म्हणजे बाहेरनं झारखंडवरनं येऊन इथं लेबर काम करतं आहे अकलूजमध्ये, त्यांना कुठं कधी दहशत काय नाही, काय प्रॉब्लेम नाही काय नाही. बाहेर जर गेलं आपण अकलूजच्या बाहेर जर गेलं ना तर एवढं बाहेर वातावरण वेगळं आहे, पण इथं कसं आहे बाहेरनं बाहेरनं येऊन सुद्धा वगैरे अजिबात काही प्रॉब्लेम नाही काय नाही. झारखंडमधनं लेबर येऊन आमच्याकडे कामाला आहेत अकलूज मार्केटमध्ये, म्हणजे डाळी मार्केटमध्ये वगैरे, पण कुणाला काय प्रॉब्लेम नाही काय नाही. काही प्रॉब्लेम आला की वरनं लगे अकलूजमध्ये एकदम चांगलं वातावरण आहे, पण ते बाहेर येऊन आपलं लोक त्यांचं त्यांचं ते तिकडच्या भागातलं सांगायला लागलं, इथं काहीसुद्धा नाही. एकदम मोकळ्यापणाने फिरू शकता, रात्री दहा अकराला फिरला बाराला फिरला तरी काय प्रॉब्लेम नाही.
रोहित लाळगे.
कसं आहे वातावरण काय
वातावरण वनवेच आहे आपल्या बाजूनं.
आहे का?
हम्म.
रात्री सभा झाली विरोधकांची, त्या सभेत भरपूर टीका झाली मोहिते पाटलावर, रस्ते नाहीत, विकास नाहीत, पाणी नाही म्हणून.
हम्म. काय म्हणून? हा नाही, विकास नाही, रस्ते नाही, पाणी नाही, मग हे काय आहे? आज जर पाणी नसतं गावामध्ये तर प्रत्येकाच्या घरात दारात पड आपल्या इथं वॉटर सप्लायचं नळ आहे इथं, प्रत्येकाच्या दारात कॉन्क्रीटचा रस्ता आहे, प्रत्येकाच्या दारात गटर आहे त्या. प्रत्येक जेवढे विरोधक बोलतात का नाही तेवढ्या सगळ्या विरोधकांची पोरं आपल्या मोहिते पाटलांनी बांधलेल्या शाळेतच शिकते, ते बाहेरच्या शाळेत शिकत नाही. ते विकास आहे नाही तर काय. आणि दोन हजार एकोणीस साली जेव्हा राम सातपुतेला तिकीट दिलं होतं तेव्हा ते आमच्या विकासाच्या जोरावर निवडून आला. त्याचं काय होतं इथं?
मग ती आता टीका करते,
ती करणार की टीका, आता त्याचं कामच आहे टीका करा, दुसरं त्याला काय येत नाही.
ती म्हणते रस्ता झाला नाही तर गटरी झाली नाही काय,
नाही नाही, त्याचं बोलणंच ती आहे, त्याला बोला काय का होणार म्हणून ती हीच बोलणार आहे ती.
मग आता अकलूजमध्ये राहिला नाही म्हणते,
येऊ दे का अकलूजमध्ये राहायला, काय होते त्याला तवा? अशी किती जण आहे ती, काय त्याला त्यानं देवेंद्र फडणवीसला येऊन राहायला राहिलं तरी चालतंय आम्हाला, काय फरक पडत नाही आम्हाला.
फरक पडत नाही, फरक पडत नाही असं मत येतं यांचं. ताई नाव काय आपलं?
सुनीता मनपट्टे.
कसं आहे वातावरण काय आहे? प्रचार यंत्रणा कशी राबवत आहे काय?
चांगलं चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय.
हां, होतंय शंभर टक्के.
विजय होईल का?
आमचा दादाच येणार.
बर, काय नाव काय?
मिलिंद पवार.
काय तुझं मत काय आहे तुझं नक्की, तुझ्या अपेक्षा काय आहे त्या वातावरण कसं आहे?
अपेक्षा फक्त अकलूजमध्ये फक्त मोहिते पाटीलच येणार, दुसरं नाही कोण.
मोहिते पाटील का? मोहिते पाटील
विकास केलाय गावातला.
विकास केला.
हां,
किती शिक्षण घे शाळेला किती आहे?
पंधरावी झाली माझी.
पंधरा झाली. आता काय करतोय?
आता बघ फायनान्समध्ये कामाला आहे.
फायनान्समध्ये काम आलं म्हणजे काम लागलंय तुला.
हां, काम लागले.
आता विरोधक पण येत आहे तिथं, टीका करतायत मोहिते पाटीलांनी काहीच केलं नाही म्हणून, त्याला तू कसं प्रत्युत्तर देशील?
ते त्यांचं कामच आहे टीका करणं.
बर
आपलं काम आहे विकास करणं गावातला.
बर तरुण युवक म्हणून तुझा पाठिंबा आहे.
हां, पाठिंबा आहे.
नाव काय आपलं?
औदुंबर दत्तात्रय काळे.
काय कोणाचा प्रचार करताय?
आपले मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटील कोण उभा आहेत?
नाशिक आबा सोनवणे आणि शीतलताई बनपट्टे.
बर, कसं आहे प्रचार यंत्रणा तुमची, म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स मिळतोय का कसं आहे?
हो, चांगल्या प्रतिसाद मिळत आहे.
काय नाव काय आपलं सर?
भैयासाहेब खरात.
कसं आहे वातावरण सध्या सगळे अकलूजमध्ये सगळं निवडणुकीचं वातावरण आहे सगळं, आपण कसं पाहता या
हो, वातावरण काय मोहिते पाटीलच.
मोहिते पाटील का? मोहिते पाटील का?
अहो, मोहिते पाटलांशिवाय विकासच केला नाही इथं कोणी.
हां,
विरोधकाचं काय आपलं यायचं काहीतरी बोलायचं आणि हवा निर्माण करायची,
ते म्हणते ते की विकासच केला नाही, गटरी तशाच आहे त्या.
काय सुद्धा नाही. येऊन त्यांनी बघावं का विकास काय केला आहे का नाही, काय नाही. सगळ्या सुविधा मोहिते पाटलांनी दिल्यात.
कुठल्या प्रभागात येता तुम्ही? ह्याच प्रभागात येता? अकरामध्ये येता का?
आम्ही नाही नाही नऊमध्ये येतो आहे.
नऊमध्ये येत आहे का?
हां, एक नंबर मोहिते पाटील, शंभर टक्के मोहिते पाटील.
नऊमध्ये कसं आहे वातावरण? मोहिते पाटील.
हां.
हर्षल लेंडवे.
काय करता तुम्ही, व्यवसाय काय करता?
मी बँकेत आहे.
बँकेत आहे का?
हम्म.
बरोबर. कोणाचा प्रचार करताय?
नाशिक आबा सोनवणे, म्हणजे मोहिते पाटील गटाचा तुतारीचा थोडक्यात.
बरं, कसं आहे वातावरण काय आहे?
वातावरण काय मोहिते पाटील गटाकडनंच आहे.
किती मतदार आहे आपल्या प्रभागात?
अं, साडेतीन हजाराच्या पुढं आहे तरी.
अडचण पुढं आहे.
हां
म्हणजे तर तुम्ही होम टूम जाता का कसं आता का कोरोना बैठक घेता?
हां, home town home town जातो डायरेक्ट.
home टूम
अकलूजचा विकास भरपूर आहे. विरोधकांनी काय विरोधकांनी काय विकास केला ह्याच्याकडे पहिलं महत्त्व द्यावं.
विरोधक विरोधक म्हणते ते की विकास झाला नाही, दा
विरोधकांनी फक्त दोन नंबर धंदा आणि गांजा सप्लाय हीच चालला विकासांचा.
दादागिरी आहे म्हणते
दादागिरी आहे फक्त विरोधकांची, विरोधकांची दादागिरी आहे इथं.
विरोधकांची.
पाटलांचा विकास केलेला आहे भरपूर पाटलांनी.
केलाय का?
हां.
नमस्कार.
काय नाव काय आपलं सर?
परशुराम बनपट्टे.
कसं आहे वातावरण काय आहे?
वातावरण एक नंबर आहे.
प्रभाग क्रमांक तुम्ही अकरामध्ये आहे का?
अकरामध्ये
बरं बरं. कसं आहे म्हणजे काय तुम्ही सांगताय लोकांना की विकास कामाबद्दल काय बोलताय?
विकास काय, आता विकास आपलं झालेलाच आहे.
झालेलं आहे. बरं
काही थोडेफार राहिलेले असेल ते आता आपण करणारच आहे.
बरं.
दहशत असते तर असं खुलं फिरले नसते जनता.
होय.
नमस्कार.
अकलूजची निवडणूक सुरू आहे नगर परिषदेची, काय नाव काय आपलं सर?
हो, विशाल चंद्रकांत शेटे, राहणार विजय चौक, अकलूज.
प्रभाग क्रमांक देतोय.
प्रभाग क्रमांक सहा येतोय.
बरं, कसं आहे वातावरण निवडणुकीत कोणासाठी?
अतिशय सुंदर आणि छान वातावरण आहे. मोहिते पाटील शिवरत्न गट अतिशय सुंदर आहे, कारण गेल्या चार पिढ्यापासून आदरणीय सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील साहेबांपासून ते आता शिवबाबांपर्यंत सर्वांगीण विकास त्यांनीच केलेला आहे.
यांच्यासाठी वातावरण चांगलं आहे का? रेश्माताई आडगळे आहेत, त्यांचं कसं आहे वातावरण?
रेश्माताई आडगळे. अतिशय सुंदर आणि छान सकारात्मक वातावरण आहे.
आणि रात्री तुमच्या विजय चौकात सभा झाली की मोठी विरोधकांची, टीका झाली खूप मोहिते पाटलावर,
काही फरक पडणार नाही. टीका होत राहणार, होणार, चालणार ह्या गोष्टी, काही फरक पडणार नाही, कारण अकलूजची जनता ही मोहिते पाटील परिवाराच्या सोबत आहे आणि आज नाही, गेल्या चार पिढ्यापासून संबंध आहे.
त्याचा काय फरक पडणार नाही. हां, पण खरंच विकास झाला आहे का अकलूजमध्ये?
शंभर टक्के झाला आहे.
सगळ्या समस्या मिटल्यात,
कामं चालू आहेत, अजूनही होत राहतील, त्याच्यासाठी सत्ता पाहिजे आहे,
अजून होत राहत म्हणजे बरं, सत्ता आल्यानंतर विकास होणार.
निश्चित होणार.